नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
कोणतेही मेडिसिन घेण्यास तयार नाही, तरी मला काही कमी जास्त झाल्यास माझी हॉस्पिटलमधील कोणत्याही कर्मचाऱ्याविषयी काही तक्रार राहणार नाही. बरोबर आहे? मग आता पेशंट मेडिसिन कुठलं घेत नाही, दोन तारखेला त्या ठिकाणी आलेला आहे आणि ॲक्यूट ॲबडॉमिनल पेनची त्याची कंप्लेंट होती, तर मग तो सर्वाईव्ह कसा करतो चार दिवस?
स्वतः म्हणतो मी आजारी नाही.
आणि तुम्ही जर कुठे ट्रीटमेंट करत नाही आहे तर इथं ठेवला कशासाठी आहे? बरं हे जाऊ द्या, ह्याच्या पुढचं हे कुठे ते हां हे ही कुठली सोय आहे पेशंटला? हां काय आहे फोनवरती फोन? बरं इन्चार्ज इथं कोण तुम्हीच आहे, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन तुमची जबाबदारी ना हॉस्पिटलची?
आर एम ओ आहेत ना?
हे आता तुम्ही इथं सगळ्या याच्यामध्ये इन्चार्ज आहात, बरोबर आहे? मला जी माहिती तुमच्या इथं समजली ती अशी आहे. मला सांगा की आरोपी जो आहे की जो पारनेरमधल्या त्या ठिकाणच्या नगरपंचायतनं दाखल केलेल्या फसवणुकीच्या गुन्ह्यातला आरोपी आहे.